आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. तब्बल 30,000वर रोजगार निर्मिती करण्यासाठी विविध कारणांनी रखडलेल्या राज्यातील 1660 पेट्रोल पंपांच्या परवानग्या देण्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात एक खिडकी सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक खिडकी सुरू करण्याची महत्त्वपूर्ण सूचना महसूल विभागाला केली आहे, असं सांगून महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले की यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होईल. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ, सांस्कृतिक कार्य विभाग, पुणे फिल्म फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि मेराकी परफॉर्मिंग आर्ट्स ऑर्गनायझेशनच्या सहकार्याने आयोजित नागपूर एडिशन 23वा पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचं उद्घाटन आज सायंकाळी VR mall सिनेपोलिसमध्ये झालं. आजवर आम्ही अनेक वर्ष चित्रपटसृष्टीत काम केलं, पण आता आमचा काळ संपला. नवी पिढी या क्षेत्रात येणं आवश्यक आहे. या क्षेत्रात आधुनिक तंत्राचा वापर वाढला असून नव्या पिढीला हे क्षेत्र खुणावते आहे, असं प्रतिपादन 12 राष्ट्रीय पुरस्कार विजेते पद्मभूषण जाहनू बरुआ यांनी उद्घाटन प्रसंगी केलं. यावेळी प्रख्यात दिग्दर्शक आणि पिफचे संचालक डॉक्टर जब्बार पटेल आणि संयोजक अजय गंपावार यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं आज नागपुरातील संविधान चौकात आपल्या अनेक मागण्यांकरता एक दिवसीय बेमुदत आंदोलन करण्यात आलं. यात अंगणवाडी कर्मचारी यांना दरमहा पेन्शन देण्यात यावी, तसंच सुप्रीम कोर्टाच्या नियमाप्रमाणे ग्रॅच्युइटी देण्यात यावी, अशा अनेक मागण्यांकरता एक दिवसीय बेमुदत आंदोलनात अनेक बालवाडी कर्मचारी सहभागी झाले होते. आकाशवाणी नागपूर इथं कार्यरत श्रीनिवास राव हे तंत्रज्ञ या पदावरून त्यांच्या प्रदीर्घ 35 वर्षाच्या अविरत सेवेनंतर आज सेवानिवृत्त झाले. आकाशवाणी नागपूर परिवारातर्फे आयोजित निरोप समारंभात त्यांना त्यांच्या निरामय आणि समृद्ध सेवानिवृत्त पश्चात जीवनासाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. गडचिरोली जिल्ह्यात 2 जहाल नक्षलवाद्यांनी काल जिल्हा पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलापुढे आत्मसमर्पण केलं. कांता उर्फ कांतक्का उर्फ मांडी गालू पल्लो आणि सुरेश उर्फ वारलू इरपा मज्जी अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्यावर एकंदर 18 लाख रुपयांचं बक्षीस शासनानं जाहीर केलं होतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.